उत्तर प्रदेशातील I love Muhammad चळवळीनं देशभरात धार्मिक तणाव वाढलाय. या पार्श्वभूमीवर वाराणसीत I love mahadev चं पोस्टर्स लावण्यात आले. तर महाराष्ट्राचे मंत्री nitesh rane यांनी सोशल मीडियावर I love mahadev post करून हिंदू राष्ट्राचा उद्घोष केलाय. आता I love महादेवचे पोस्टर्समुळे नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. I love mahadev मागे नेमकी काय भूमिका आहे, राजकीय आणि सामाजिक संदर्भ काय आहे, जाणून घेऊया याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. उत्तर प्रदेशात गेल्या काही दिवसांपासून I love Mohammad चळवळीने जोर धरलाय. कानपूरच्या रावतपूर भागात ईद मिलाद उन नबी निमित्त हे बॅनर्स लावण्यात आले, ज्यामुळे वाद उफाळला. पोलिसांनी 25 तरुणांवर गुन्हे दाखल केले. बरेलीत दगडफेक आणि लाठीमार झाला. या चळवळीमुळे उत्तराखंड आणि गुजरातसह इतर राज्यातही हिंसक आंदोलने झाली, ज्यात पोलिसांवर दगडफेक आणि सर तन से जुदा सारख्या घोषणा देण्यात आल्या. कर्नाटकच्या दावणगेरीत बॅनर्स काढण्यावरून राडा झाला, तर महाराष्ट्रात मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि भंडारा येथेही हे लोण पसरलंय. दुसरीकडे भाजपा नेते आणि मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी I love mahadev अशी सोशल मीडियावर पोस्ट केली. त्यानंतर nitesh rane यांनी त्यावर भाष्यही केलंय. ही भूमी महादेवाची आहे, आपल्या प्रत्येकाच्या श्वासात महादेव आहेत. हिंदू राष्ट्रात I love mahadev लिहिणार नाही तर अजून काय लिहिणार? त्यांनी एम म्हणजे महाराष्ट्र, एम म्हणजे महादेव आणि एम म्हणजे मुंबई आणि एम म्हणजे महादेव असं स्पष्टपणे म्हटलंय. इतकंच नव्हे तर मी पाकिस्तान, इस्लामाबाद आणि कराचीमध्ये बसून I love mahadev लिहिलेलं नाही. मी आमच्या भारतात, हिंदू राष्ट्रात, हिंदुत्ववादी विचाराच्या महाराष्ट्रात बसून लिहिलंय आणि त्यात काही चुकीचं नाही असं ठामपणे सांगितलंय. nitesh rane यांच्या या वक्तव्यामुळे दोन महत्त्वाचे मुद्दे लक्षात येतात. त्यांनी हिंदू राष्ट्र ही संकल्पना स्पष्टपणे मांडली आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे I love मोहम्मदच्या पार्श्वभूमीवर I love mahadev या एका स्वाभिमानी घोषणा दिली आहे. nitesh rane यांच्या विधानात केवळ एक धार्मिक भावना नाही तर ते एक सुसूत्रित राजकीय संदेश आहे. उत्तर प्रदेशातील I love Mohammad चळवळीने एक विशिष्ट सामाजिक धार्मिक गटाने आपली ओळख म्हणून जाहीर केली. या पार्श्वभूमीवर nitesh rane यांचे I love mahadev हे विधान महत्त्वपूर्ण ठरतं. राणे यांनी हिंदू राष्ट्र आणि हिंदुत्ववादी शब्दप्रयोगांद्वारे राष्ट्रवाद आणि धर्म यांचा एकत्रित संदेश दिलाय. या शब्दप्रयोगाचा भाजपाला भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. ही चर्चा केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही. वाराणसी सारख्या शहरात देखील I love महादेवची पोस्टर्स लावली आहेत, जी देशभरात हा संवाद आणि संघर्ष राष्ट्रीय स्तरावर पोहोचवत आहे, याचे द्योतक आहे. तर nitesh rane यांनी श्वासात महादेव आहे असं म्हणत विरोधकांना सूचक इशारा दिलाय. त्यांनी I love mahadev म्हणत हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेचं समर्थन केलंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.